भगवत कृपा उपस्थित है, सब मिलके भगवान को और बाबा को प्रणाम करेंगे. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम, भगवान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम, परमात्मा. परमपूज्य परमात्मा उपासना संस्था अंतर्गत कळमना या वस्तीमध्ये कोजागिरी निमित्त कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. या कार्यक्रमामध्ये सृष्टीचे विधाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत. भगवंताला माझा प्रणाम. आपले सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत. बाबांना माझा प्रणाम. आपले सर्वांचे मातोश्री वाराणसी आई त्या बैठकीमध्ये उपस्थित आहे, त्या आईला मुलाकडून नमस्कार. आजच्या चर्चासत्राचे अध्यक्ष सन्माननीय ठाकरे भाऊ यांना आदरपूर्वक नमस्कार. सॉरी, आजच्या चर्चासत्राचे अध्यक्ष सन्माननीय सुधाकर भाऊ वाडीभस्मे यांना माझा नमस्कार. मंचावर उपस्थित निवासस्थानचे ज्येष्ठ मार्गदर्शक सन्माननीय ठाकरे साहेब, निवासस्थानचे गट नंबर 1चे मार्गदर्शक सन्माननीय प्रेमनाथजी मोटघरे साहेब, त्याचप्रमाणे गट नंबर 9चे मार्गदर्शक सन्माननीय गौरीशंकरजी चचाने साहेब, त्याचप्रमाणे गट नंबर 8चे मार्गदर्शक सन्माननीय लक्ष्मीकांतजी भोर साहेब, त्याचप्रमाणे गट नंबर 3चे मार्गदर्शक सन्माननीय हेमराजजी वैद्य साहेब, त्याचप्रमाणे पालवर आश्रमचे सचिव सन्माननीय माझे वडील बंधू सन्माननीय जांगडे साहेब, मंचकावर उपस्थित सर्व ज्येष्ठ सेवक मार्गदर्शक, समोर उपस्थित सेवक सेवकिनी बालगोपाळ, सर्वांना माझ्या आदरपूर्वक नमस्कार. हा सेवक बांधवांनो, बोलणारे भरपूर आहे आणि मला बोलायला सांगितलेलं आहे, तुमचा वेळ जास्त घेणार नाही. प्रत्येकजण या मार्गामध्ये येतो, दुःखी आणि कष्टी येतो. सुखामध्ये असल्यानंतर कोणालाही या मार्गाची आठवण येत नाही. दुःख आल्यानंतरच या मार्गामध्ये येतो. आणि या मार्गात येण्याच्या अगोदर कोणतरी या मार्गातला सेवक आपल्याला रूपरेषा सांगतो की बाबा सर्व व्यवस्था केली, सर्व तुझे दुःख जिथं तिथं फिरलं, दवाखाना उपचार वैदवाणी सगळे झाले, आता शेवट एक का तो त्याचा मन, त्याचा मित्र किंवा रिलेटिव्ह असतो, त्या प्रेरणेने तो आपल्याला सांगतो की या मार्गात ये. त्यावेळेस या मार्गामध्ये आपल्याला दुःख दूर होतील या आशेने येत नाही. आपण या मार्गासोबत जुळतो की असं तर आपलं बर्बाद होऊनच राहिलं, कमीत कमी शेवटचा पर्याय म्हणून या मार्गासोबत जुळतो. पण सेवक बांधवांनो, या मार्गात जुळल्यानंतर ही जगामध्ये अशी एक शक्ती आहे परमात्मा नावाची, ही जगामध्ये कुठेही नाही आहे. ते आपले अविभाग्य आहेत. आपण उपस्थित सर्व सेवकांचे आणि या परमात्माच्या मार्गातील सर्व सेवक बांधवांच्या सेवकिनीचे की आपल्याला जगातली सर्वात मोठी शक्ती आपल्यासोबत मिळाली.
सेवक बांधवांनो, मानव जन्म आहे हा एक दिवस शरीर सोडून जाणे आहे, परंतु बाबांनी बाराखडीमध्ये आपल्याला सांगितलेलं आहे, 4 तत्व 3 शब्द 5 नियम हा कुटुंबात आणि सेवकात या प्रार्थनेमध्ये आपल्याला दिलेला आहे. तर आपल्या कुटुंबामध्ये या बाराखडीच्या आधारे आपण, मी आणि माझा कुटुंब चालतो की नाही चालत याच्याकडे सर्वात अगोदर लक्ष देण्याची गरज आहे. दुसरा का करते त्याच्याकडे लक्ष देऊ नका. परंतु आता वाटचाल हे सुरू झालेली आहे, घरचा अंधार दिसत नाही, दुसऱ्याकडे आपण बोर्ड दाखवतो, हीच परंपरा सुरू झालेली आहे. म्हणून बाबाने बताया है, बाबाजी नेहमी सांगतात माझे सेवक जाग जा, आगे में बहुत तूफान आने वाला है, जो तत्व शब्द नियमे से आहे तर्क निकलेगा, बाकी सब बह जाएंगे. हे सत्य घटना आहे, होणारी आहे, तो कसं येणार आहे ते मला माहित नाही. म्हणून ही कृपा प्रत्येकाला समान तऱ्हेने दिलेली आहे. तो चाहे हे margdarshan ऐकल्यानंतर एका कानानं ऐकलं आणि दुसऱ्या कानानं सोडून देण्यामध्ये काही अर्थ होणार नाही. हे फार कमी आपण जातो जनरल हवन, हे असे कोजागिरीचे कार्यक्रम, याच कार्यक्रमामध्ये पाहुणे लोक येतात आणि त्याच कार्यक्रमामध्ये आपल्याला नवीन सेवकाकडून, नवीन मार्गदर्शकाकडून आपल्याला ते margdarshan मिळतात, अनुभव मिळतात. ते आपल्याला साठवून ठेवायचे, सोडायचं नाही आहे. आणि बाबाची अपरंपार कृपा आहे, त्याच्या कृपेने आपला परिवार चालतो. परंतु दुसरी एक शेवटची आता चचाने भाऊनी सांगितलं की या मार्गात आले तुम्हाला 30 वर्षे झाले, 50 वर्षे झाले, किती वर्षे झाले माहीत नाही, परंतु या मार्गात येण्याचा जो पहिला दिवस आहे तो पदराले गाठ बांधून ठेवा, तुमच्यावर दुःख येणार नाही. पण शेवट हा शरीर आहे. बाबाही एक मानव होते, त्यांच्यावरतीही आपत्ती आलेली आहे. पण हा एक दिवस जाणे आहे, परंतु जेवढं होते बाबाची कृपा आहे, आपले दुःख दूर होत असतात. म्हणून बाबाच्या 4 तत्व 3 शब्द 5 नियमाने तुम्ही चालण्याचा प्रयत्न करा, मी चालण्याचा प्रयत्न करीन. एवढेच बोलून मी आपल्या 2 शब्दाला विराम देतो. सर्वांना आदरपूर्वक नमस्कार. नमस्कार.